नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नाशिककरांनी पुन्हा एकदा इतिहास घडवायचा आहे असं ठरवलेलं दिसतंय. नाशिकमध्ये येत्या काळामध्ये कुंभमेळा आहे आणि या कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही साधू येतील, लोक येतील, त्यांच्या त्यांची व्यवस्था करण्यासाठी म्हणून पंचवटी म्हणून एरिया नाशिकमध्ये, या एरियामध्ये झाडच झाड आहेत आणि ह्या एरियामधली ही सगळीच्या सगळी झाडं, याचा आकडा आहे जवळपास अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय नाशिक महापालिकेने घेतलेला आहे. आणि आता इतके मोठे झाडं हे तू तोडणार म्हणजे याचा परिणाम किती होणार एकंदर वातावरणावर, म्हणून नाशिककर गेल्या दोन चार दिवसापासून हे प्रचंड सगळीकडे सोशल मीडियावर याच्याविषयी लोकांना आवाहन करत होते. तुम्ही बघितलं असेल, अनेक लोकांनी त्या ठिकाणी जाऊन हे दाखवलं की हा एक कार्यकर्ता आहे बघा, रोशन केदार, त्यांनी काय केलं तर त्या ठिकाणी ज्या झाडांवर महापालिकेने महानगरपालिकेने क्रॉस केलेलं आहे की ही झाडं तोडायची आहे, असे अठराशे झाडं मार्क केलेले आहेत तोडायचे कोणते, त्यापैकी एका झाडाजवळ हा गेला. हे झाड इतकं जुनं आहे आणि हे झाड इतकं मोठं आहे की ते पाहून असं वाटतं की आता ह्या झाडाला तोडणार आहेत हे लोक. हे झाड तुटून त्याच्यानंतर हे इतकं परत एकदा बहरायला, इतकं मोठं व्हायला किती वर्ष जातील. हे झाड जवळपास सत्तर ते ऐंशी वर्ष जुनं आहे असं दिसतंय, कारण की ते इतका मोठा, त्याची एक एक फांदीच तुमच्या कह्यात येणार नाही इतकी मोठी आहे. आणि असे झाडं सुद्धा यांनी मार्क केलेले आहे. आणि त्यामुळे एकंदर नाशिककरांनी आज हे chipako andolan केलं. म्हणजे काय तर नाशिककर इतक्या संख्येने बाहेर आले, एक एक जण एकेका झाडाला कवटाळलं. जे तुम्हाला माहिती असेल की भारताच्या इतिहासामध्ये एक chipako andolan झालं होतं, ते पण असंच होतं, झाडं तोडण्याच्या विरोधातलं आंदोलन. आणि त्यांनी झाडं तोडणं हे ता तोडायचं असेल तर आम्हाला पण संपवा अशा अर्थाची त्यांनी घोषणा केलेली होती आणि त्या अर्थाने झाडं तोडण्याला विरोध केला होता. आजही नाशिकमध्ये हे चित्र बघायला मिळालं. आज एक एक जण एकेका झाडाला असा कवटाळून उभा होता, नारे देत होता, नाशिक वाचवा, तपोवन वाचवा, झाडं वाचवा. आता तुम्ही मला सांगा की ह्या भूमीचंच नाव आहे तपोवन. तुम्ही मला सांगा, वन नावाची गोष्ट या ठिकाणी शब्दामध्येच आहे, पण इथलं हे वनच यांना नष्ट करायचंय. आणि कारण काय दिलंय तर म्हणे साधू येणार, त्यांच्यासाठी साधू ग्राम उभारायचा आहे. मला सांगा, साधू काही तिथे आल्याच्या नंतर कायमचे राहणार आहेत का? ते येणार, इथे राहणार काही दिवस, त्याच्यानंतर आता नाशिककर तर म्हणतात की आम्हाला खूप घाण होणार आहे, नाशिकमध्ये सुलभ शौचालय नाही आहे, त्यामुळे ही सगळी घाण हे लोक कुठे करणार आहे? जवळपास सहा कोटी लोक येणार असं म्हणतायत गिरीश महाजन, हे कुठे मावणार आहेत? आणि त्यामुळे इथे सगळी घाण तर होणारच आहे, पण ते तिथे राहणार आणि निघून जाणार आहे.
आणि परत जे काय ते झाडं तोडल्यामुळे पर्यावरण खराब होणं, तिथली सगळं जे काही नाशिकचं इतकं सुंदर वातावरण आहे, खरं सांगते मी मी जितकी शहरं महाराष्ट्रातली पाहिली ना, दोन तीन शहराची नावं ही आवर्जून घ्यावं वाटतात. ते म्हणजे एक आहे कोल्हापूर, एक आहे नाशिक आणि एक अमरावती. हे दोन तीन शहरं असे आहेत नी की तिथे गेल्याच्या नंतर एक खूप छान असं आल्हाददायक वाटतं, कारण की तिथे झाडं भरपूर आहे, त्यामुळे एकंदर हवा, स्वच्छ हवा, भरपूर ग्रीनरी दिसते. नाशिक हे असंच आहे. आणि आज अठराशे झाडं, तुम्ही इमॅजिन करा अठराशे हा आकडा काय आहे. अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे यांनी हरकती नोंदवल्या, फॉर्म भरले लोकांनी, जाऊन जाऊन तिथे विरोध केला. त्याच्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांचं एक वक्तव्य आलं. गिरीश महाजन ज्यांना कुंभमेळ्यासाठी खास मंत्री म्हणून नेमलेलं आहे, त्यांचं स्टेटमेंट आलं की नाही नाही आम्ही काय सगळे झाडं नाही तोडणार आहोत, जे झाड दहा वर्षापेक्षा जास्त वयाचे ते नाही तोडणार, दहा वर्षापेक्षा कमी वयाचे छोटे झाडं असतील ते तोडू. आता मला सांगा, हे मार्क केलेले एवढं मोठं झाड, याचं वय दहा वर्ष आहे का हो? म्हणजे काय धादांत खोटं बोलतात की नाही हे? आणि ते अधिकारी सुद्धा म्हणतात की नाही नाही नाशिकच्या विरोधात अफवा पसरवतात काही काही लोक. अफवा? हे झाड दहा वर्षाचं आहे का हे सांगा मॅडम, आणि नसेल तर त्याला अफवा नका म्हणू, ते सत्य आहे, तुम्ही मार्क केलेलं आहे, काही झाडांवर तुम्ही ते नोटिसा चिपकवलेल्या आहेत. आणि मग जे नाशिककर आहे, ज्यांना तिथं राहायचं आहे, ज्यांच्या पुढच्या पिढ्या तिथे राहणार आहे, ते विरोध करणारच. आणि अजूनही अनेक नाशिककरांनी हरकती नोंदवल्या नसतील तर त्या नोंदवा, प्रत्येक ठिकाणी आपल्या स्टेटसला ठेवा, छोटे छोटे व्हिडिओ हे व्हिडिओ ठेवा, काहीतरी लिहा, फेसबुकला टाका, जिथून जिथून तुम्ही बोलू शकता. बाहेर गेलात तर जिथे दुकानामध्ये काही घ्यायला गेलं त्या दुकानदाराला सांगा तपोवनचं काय होतंय आपल्या, आपण बोललं पाहिजे, हे सांगत राहा, तरच हे वाचणार आहे. आणि हे जे काही आहे, साधून येणार किंवा अजून काही पर्यटक येणार किंवा अजून काय भक्त येणार, ठीक आहे, त्यांची व्यवस्था करण्यासाठी म्हणून क व्यवस्था त्यांची केलीच पाहिजे, पण अशी व्यवस्था करण्यासाठी जंगलं नसतात तोडावं लागत, त्यांची व्यवस्था करण्यासाठी जागा आहेत. नाशिकचे मूळचे लोक सांगत आहेत, niranjan takale सर, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघत असाल, ते नाशिकचे आहेत मूळचे, ते म्हणतात की कुंभमेळ्यासाठी आखाड्याच्या आखाड्यांच्या जागा नेमून दिलेल्या आहेत की आखाडेच्या जागा की बाबा बारा वर्षांनी कुंभमेळा होईल तेव्हा त्या जागेवर आपण ह्या सगळ्या साधूंसाठी व्यवस्था करूया म्हणून. तर ही जी जागा आहे ना आखाडे, या आखाड्यांवर मोठे मोठे लॉन, त्याच्यानंतर ते सगळं लग्नाचे सगळे मंडप, अजून काय काय वेगवेगळे प्रकार सुरू केलेले आहे. वेगवेगळ्या लोकांना, प्रायव्हेट लोकांना या आखाड्याच्या ज्या नेमून दिलेल्या जागा आहे या साधूंसाठी म्हणून, त्या अशा दुसऱ्यांना दिलेल्या आहे. आणि आता ज्या जागा उरल्या, जे जंगल आहे, जे तिथलं ग्रीनरी आहे, जे फुफ्फुस आहे ज्याला म्हणतो आपण नाशिकचं, आता त्याच्यावरच हे उठलेले आहेत. या व्हिडिओमध्ये कमी दिसत असतील पण अठराशे हा आकडा आहे. आणि उंची बघा या झाडांची, उंचच उंच झाड आहे.
आणि ह्या झाडांची जर का अशी हे होणार असेल तर त्यामुळे नाशिककर हे प्रचंड हे झालेले आहे. आणि हा फक्त नाशिकचा मुद्दा नाही आहे, हा अख्ख्या महाराष्ट्राचा आणि अख्ख्या देशाचाच मुद्दा आहे. कारण की झाडं तुटल्यामुळे गरम फक्त काय नाशिक नाही होणार, त्याचे एकंदर परिणाम ढगावर होणार, पावसांवर होणार, त्याच्या एकंदर महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. जास्त परिणाम नाशिकच्या लोकांना भोगावा लागेल, गरमी जास्त होईल त्यांना या वेळेमध्ये. पण हे असं सगळं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही गिरीश महाजनचं वक्तव्य ऐकलं असेल तर ते पहिल्यांदा तर हेच सांगतात की कसं हे वाच आपल्याला साधूंची व्यवस्था करावी लागते, ही पावनभूमी आहे, रामाच्या पदस्पर्शाने झालेली आहे. हो बरोबर आहे, ती रामाच्या पदस्पर्शानेही पावन झालेली भूमी आहे आणि ती रावणाने अपहरण केल्यामुळे बदनाम झालेली पण भूमी आहे. रावणाने म्हणजे असं म्हणतात भारतातलं पहिलं मुलीचं अपहरण हे नाशिकमध्ये झालंय. साधूच्या वेशात आलेला रावण अपहरण करून घेऊन गेला आणि त्यामुळे लोकांनी ते असं म्हणतात, अशी म्हण आहे की रामायणाचा पहिला संदेश आहे की साधूच्या वेशात येतात त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हे बघायला पाहिजे, कारण रावण साधूच्या वेशात आलेला होता. तर तो मुद्दा दुसरा आहे. आता तर नाशिककरांनी आणि एकंदर महाराष्ट्रातल्या लोकांनी या प्र या गोष्टीविषयी आपण आवाज उठवलाच पाहिजे. हरकती नोंदवण्यासाठी अजून शासनाने जे एक दुटप्पीपणा केला ना त्याच्याविषयी मी बोलते. ते म्हणतात की तुम्ही जे हरकती नोंदवता ना की नाही आमची हरकत आहे, हे झाडं तोडू नका, असं जे लोक लिहून देतात लेटर, म्हणजे डिजिटल नका देऊ, म्हणजे तुम्ही आमच्या वेबसाईटवर अपलोड नका करू, आम्हाला डिजिटल कॉपीज नका पाठवू, आम्हाला काय हार्ड कॉपी असे कागद पाठवा फॉर्म भरून. मग इकडे एकीकडं आपले पंतप्रधान दहा वर्षापासून डिजिटल इंडिया करून बोंबा मारतायत, ठीक आहे, यांचे टेंडर डिजिटली भरले जातात, यांची प्रत्येक गोष्ट डिजिटल आहे, म्हणून इकडे एकीकडे काय की पाठ थोपाटून घेतात आणि दुसरीकडे जेव्हा हरकत नोंदवायची आहे लोकांना तेव्हा म्हणतात नाही नाही डिजिटल कॉपी नाही, तुम्ही लेखी येऊन तिथं नोंदवा. म्हणजे जास्त हरकती नाही आल्या पाहिजे. काही लोक असतात ना बाहेर नाही पडू शकत, काही लोक खूप जास्त कामात व्यस्त आहे, नाही जाऊ शकत तिथपर्यंत, मग कमी हरकती येतील, मग सांगता येईल की हरकती फक्त दोनशेच आल्या आणि म्हणून म्हणतायत की डिजिटल नका देऊ, हाताने द्या लिहिलेला. हे असा जर दुटप्पीपणा करणार असेल तर यांच्या धर्माला काय अर्थ आहे हो? हे म्हणतात आम्ही धर्म पाळतो, हा धर्म पाळणं आहे का? धादांत तुम्ही खोटं वागता, तुम्हाला जनतेची काळजी नाही, फ्युचरची काळजी नाही आहे. कुठल्या देवानी मला सांगा सांगितलेलं आहे की झाडं तोडून आमची सेवा करा? तुम्हाला माहिती असेल की अनेक आदिवासी आपल्याकडे अनेक अशा देवराया आहे, झाडांना देव मानलेलं आहे, देव मानतात, हे झाड हे रक्षक असतात आपले, आणि ह्या अशा रक्षकांना हे कापणं हे काय फक्त हे सगळ्या पर्यावरणाच्या दृष्टीने नाही, एकंदरच ते ही गोष्ट चांगली नाही आहे, ही जी काही ॲक्ट आहे ती.
आणि त्यामुळे हे सगळं आहे. नाशिककर म्हणतायत तुम्ही या झाडाच्या खाली तंबू ठोका ना आणि साधू राहतील. साधूंना काय असा एकदम ए सीमध्ये बेडवर त्यांना व्यवस्था केली पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. इथे तंबू ठोकताच येतात, खूप छान व्यवस्था करता येते, सुलभ शौचालय उभारता येतात काही काळासाठी, स्वच्छता करता येते, पण ती इच्छा पाहिजे. कोणाला तरी भलं मोठं टेंडर दिलेलं असेल त्याच्यातनं यांना कमिशन मिळतं, त्यांना पैसे कमवता येतात, पण त्यांच्या सगळं असं जे काय बिझनेस सगळं अडकलेलं आहे यांचं. पण याच्यामध्ये बळी जाणार आहे सामान्य नागरिकांचा, सामान्य नाशिक आणि महाराष्ट्रकरांचा. आणि त्यामुळे या सगळ्यांनी इथे बोललं पाहिजे. तुम्हाला नसेल बोलता येत, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि याच्याविषयी जे काय तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्याच्यावर जे प्रशासन म्हणते ना की अठराशे झाडं कापले तर आम्ही अठरा हजार लावू, काय गॅरंटी आहे तुम्ही अठरा हजार लावणार? आणि काय गॅरंटी आहे तुम्ही त्याला वाढवणार? लावलेले रोपं दाखवणार, चार दिवसानंतर ते मेलं झाड, कोण लक्ष देणार आहे त्या झाडांकडे? त्यामुळे किती खर्च करायचा, तोडायसाठी खर्च करायचा, लावायसाठी खर्च करायचा, परत फोटो काढायचे. त्यामुळे लोक म्हणतायत की वेगळी जागा आहे, तो फाशीचा डोंगर म्हणून आहे किंवा पेठ रोडची जागा आहे असं मी आत्ताच niranjan takale सरांच्या व्हिडिओमध्ये ऐकलंय. ती जागा असताना हे लोक मुद्दामून ही झाडं कापत आहे असं सुद्धा म्हणतायत. याचा या लाकूड विकून सुद्धा खूप पैसा मिळतो. अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. एकंदर हे धर्माच्या नावाने जे काही चाललेलं आहे हे फक्त कुठल्या तरी उद्योगपतींचं, कुठल्या तरी टेंडर घेणाऱ्या बिझनेसमनचं याच्यामध्ये घोडं अडलेलं आहे आणि म्हणून हे सगळं करतायत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इतका शेअर करा, ह्या नाशिकच्या प्रत्येक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत गेला पाहिजे आणि त्यांनाही वाटलं पाहिजे नाही पूर्ण महाराष्ट्र हा नाशिकचा तपोवन वाचवण्यासाठी येऊ शकतो. आज फक्त नाशिकची जनता आलेली आहे, उद्या अख्खा महाराष्ट्र तिथे येऊ शकतो. थांबते. Thank you so much.